आतुर झाले दर्शना, आतुर झाले दर्शनाला, उणीव नाही मला. माझे माय बाप रे, राऊळ माझे माय बाप रे, सांगू मी आज तुला, सांगू मी आज तुला, दैवहीन मी नाही अभागी, दैवहीन मी नाही अभागी, माहेर आहे मला. राऊळ माझे माय बाप, राऊळ माझे माय बाप, सांगू मी आज तुला, सांगू मी आज तुला.
कारण चार कडव्याचं भजन आहे, परंतु वेळेच्या अभावी फक्त एक कडवं या ठिकाणी आपण प्रस्तुत केलेलं आहे. आणि ज्यावेळेस वृद्धपूरला आली त्यावेळेस श्री प्रभू महाराजांनी तिला गळ्याला लावून घेतलं आणि तिचं दुःख निवारण केलेलं आहे. काही वर्षे झाल्याच्या नंतर आपण आता भजनाच्या शेवटी भैरवीमधलं एक एक कडव्याचं भजन घेऊन आपण त्यांनी जे जो गजर म्हणायला सांगितलेला आहे तो गजर म्हणणार आहोत एक गवळण म्हणून. तर श्री प्रभू महाराजांनी सव्वाशे वर्षे रुद्रपूरला राज्य केलेलं आहे आणि सव्वाशे वर्षे झाल्याच्या नंतर ज्यावेळेस देव निजधामाला गेले ही वार्ता सगळीकडे पसरली आणि पसरल्याच्या नंतर ज्यावेळेस सावळापूरच्या मुलीला ही वार्ता कळाली त्यावेळेस तिची जी अवस्था झालेली होती, छाती भरून घ्यायला लागली, रडायला लागली, ओक्सावक्षी रडायला लागली, धाड म्हण्या जमिनीवर कोसळली आणि दुःख करीत दुःख करीत वृद्धपूरला आलेले आहे. आणि दुःख त्या दुःखावर आधारित दुसरं भजन एक कडव्याचं भैरवी स्वरूपामध्ये आहे. आ तर अनाथाचा नाथ मजला सोडून गेला कसा, विसरली हरणी कशी पाडसा. हे भजन आदरणीय परमपूज्य गोविंदराज बाबा बीडकर यांनीच लिखाण केलेलं आहे. फार सुंदर भजन. हे भजन ज्यावेळेस, कारण आमच्या भजनी मंडळाला मोठमोठ्या ठिकाणी ज्यावेळेस आमंत्रित केलं जातं अशी भजन आम्ही त्या ठिकाणी सादर केल्यानंतर आलेगावच्या मार्गामध्ये हे भजन ज्यावेळेस आम्ही प्रस्तुत केलं त्यावेळेस आक्का गुरुपूजन होतं, अक्काजी तिथंच बसून, कारण पाचशे तपस्विनीचा पर, पर तो मार्ग आहे, मोठा मार्ग, सर्वजण डोळ्यातून अश्रू आणायला लागले, रडायला लागल्या, कारण ती सावळापूरची मुलगी फार दुःख करीत दुःख करीत रुद्रपूरला आली सावळापूरहून. अनाथाचा नाथ मजला. फार दुःख करायला लागली आणि ज्यावेळेस वृद्धपुरामध्ये आले फार दुःख करीत करीत आले आणि सर्वाला बाजूला सारून श्री प्रभूंच्या चरणावरती मस्तक ठेवून रडायला लागली. अनाथाचा नाथ मजला टाकून गेला कसा, विसरली हरणी कशी पाडसा, विसरली हरणी कशी पाडसा. नाथ मजला, नाथ मजला टाकून गेला कसा, विसरली हरणी कशी पाडसा, विसरली हरणी कशी पाडसा. अनाथाचा नाथ मजला, अनाथाचा नाथ मजला टाकून गेला कसा, विसरली हरणी कशी पाडसा, विसरली हरणी कशी पाडसा. नाथ मजला, नाथ मजला टाकून गेला कसा, विसरली हरणी कशी पाडसा, विसरली हरणी कशी पाडसा. हे दुःख कुणाला सांगू कुठे जाऊन, हे दुःख कुणाला सांगू कुठे जाऊन, हे दुःख कुणाला सांगू कुठे जाऊन, हे दुःख कुणाला सांगू कुठे जाऊन. कोण पुरविल माझी आस गेली जननी, कोण पुरविल माझी आस गेली जननी. मायर गेले पाखर नाही, मायर गेले पाखर नाही, मायर गेले पाखर नाही, झाली कशी दुर्दशा विसरली, हरली कशी पाळसा विसरली, हरली कशी पाळसा विसरली, हरली कशी पाळसा. तर आपल्याला पुढे वेळ कमी असल्यामुळे एक कडव्यामध्ये हे भैरवीमधलं आपण या ठिकाणी भजन घेतलेलं आहे. तर अशा रीतीनं.